राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आवडतीच्या Patil Biotech मराठी यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, मी आज कन्नड तालुक्यातील एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये आलेलो आहे आणि इथं लाईव्हमध्ये तुम्ही पाहू शकता जी अद्रक या पिकाची जी लागवड आहे तर ती चालू आहे. मित्रांनो, अद्रक किंवा हळद या पिकाची लागवड करण्यापूर्वी आपल्याला अद्रकीच्या किंवा हळदीच्या बियाण्याला बेणे प्रक्रिया, ज्याला आपण बीज प्रक्रिया असं सुद्धा म्हणू शकतो, जेणेकरून शेतकरी मित्रांनो आपण जर बेणे प्रक्रिया जर केली तर भविष्यामध्ये तुम्हाला माहिती आहे हळद किंवा अद्रक या पिकामध्ये आपल्याला जास्तीत जास्त विल्टिंग मर रोगाची समस्या तिथं आलेली पाहायला मिळते. कधी कधी हे जे आपण लावलेले कंद असतात तर ते कंद निवड करताना सुद्धा जर चुकी जर झाली तर हे जे कंद आहेत तर ते सडलेले आपल्याला पाहायला मिळतात. याची प्रॉपर जर सुप्त अवस्था मोडलेली नसेल तर ते कधी कधी सडून जातात. या सुरुवातीच्या काळामध्ये ज्या महत्त्वाच्या समस्या आहेत तर त्याच्यापासून आपल्याला सुटकारा पाहण्यासाठी बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, यावर्षी आपली Patil Biotech कंपनीची अमृत प्लस बीज प्रक्रिया किट विशेष करून बियाण्याला बीज प्रक्रिया करण्यासाठी Patil Biotech कंपनीनं बनवलेली आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या किटचे आपल्याला विविध वेगवेगळ्या प्रकारचे फायदे ज्यावेळेस आपण बीज प्रक्रिया करतो तर त्यावेळेस झालेले पाहायला मिळणार. मित्रांनो, ही जी किट आहे तर तुम्ही 1 एकर क्षेत्रासाठी जेवढं बियाणं लागतं तर त्या बियाण्यासाठी याचा वापर करू शकता. बऱ्यापैकी तुम्हाला 7, 8, 10 क्विंटलपर्यंत 1 एकर जे बेणं आहे अद्रकीचं लागणार आहे, थोडंफार हळदीचं कदाचित जास्त लागू शकतं. मित्रांनो, ही जी किट आहे तर आपण 1 एकर बेण्यासाठी वापरू शकतो. जर पुरली नाही 10 क्विंटल बियाण्याला तर तुम्ही 2 किटा जरी वापरल्या तरी काही अडचण नाही. मित्रांनो, सगळ्यात अगोदर आपण समजून घेऊया की या किटमध्ये आपण काय काय देत आहोत. तर मित्रांनो, या किटमध्ये आपण काय काय देत आहोत, 4 वेगवेगळ्या प्रकारचे जैविक ऑर्गॅनिक प्रोडक्ट आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, ही जी प्रक्रिया असणार आहे तर ही पूर्णपणे जैविक ऑर्गॅनिक पद्धतीने आपल्या बियाण्याला होणार आहे. आणि तुम्ही जर कधी निरीक्षण केलं तर केमिकलपेक्षा आपल्याला जे जैविक असतं तर त्याचे दीर्घकाळ रिझल्ट जे आहे तर ते पाहायला मिळतात. मित्रांनो, या किटमध्ये आपण सगळ्यात अगोदर जे NPK कन्सो आहे तर ते देत आहोत 250 मिली. मित्रांनो, NPK कन्सोमध्ये आपल्याला नत्र, स्फुरद, पालाश या अन्नद्रव्याचं विघटन करणारे बॅक्टेरिया तिथं पाहायला मिळतात. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण याच्यामध्ये ट्रायको गार्ड देत आहोत. मित्रांनो, हे अतिशय फायद्याचं ट्रायको गार्ड जैविक बुरशी आहे. याच्यामध्ये ट्रायकोडर्मा व्हिरिडी या नावाची जैविक बुरशी आपल्याला तिथं पाहायला मिळते. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आपण व्हॅमिझोन देत आहोत. सुरुवातीच्या काळामध्ये आपल्या कोणत्याही पिकाच्या मुळांचा जास्तीत जास्त विकास होण्यासाठी एक सहयोग निर्माण करून आपल्या पिकाच्या मुळासोबत याच्यामध्ये जो मायक्रोरायझा आहे एंडो आणि एक्टो तर तो काम करताना पाहायला मिळतो. तर आपण व्हॅमिझोन देत आहोत आणि त्याच्यासोबत सगळ्यात शेवटी आपण जे ह्युमॉल गोल्ड आहे तर ह्युमॉल गोल्ड देत आहोत. मित्रांनो, याच्यामध्ये ह्युमिक ॲसिड आहे 98% प्युअर स्वरूपातलं, तर जबरदस्त फायदा आपल्या कोणत्याही पिकाच्या सुरुवातीच्या काळात जोमदार वाढीसाठी तिथं होणार आहेत. तर मित्रांनो, आता आपल्याला ज्यावेळेस हळद किंवा अद्रकीचं बेणे प्रक्रिया करायची आहे तर तुम्ही इथं पाहू शकता, मी एक 50 लिटरचा जो काही टप आहे तर तो 50 लिटरचा टप घेतलेला आहे आणि या टपमध्ये 50 लिटर थोडं जे पाणी आहे 5-10 लिटर तर ते कमी आहे आणि त्याच्यासोबत आपण इथं कॅरेट पण घेतलेले आहे. ऑलरेडी जे लागवड आहे आपल्या शेतकऱ्याची तर ते चालू आहे. प्रॉपर बियाणं आहे तर तुम्ही इथं पाहू शकता, तर त्या बियाण्याची जी सुप्त अवस्था आहे तर ती सुप्त अवस्था मोडलेली आहे, त्याला कोंब इथं आलेले आहेत. तर अशा प्रॉपर चांगल्या क्वालिटीचं आपल्याला जे बियाणं आहे तर त्याची निवड करणं गरजेचं आहे. आता मी इथं एक किट पण घेतलेली आहे, ही किट ऑलरेडी फोडलेली होती. तर मित्रांनो, आपल्याला 50 लिटर पाण्यासाठी एका किटचा तिथं वापर करायचा आहे. सगळ्यात अगोदर आपल्याला जे NPK कन्सो आहे, आपण NPK कन्सो 250 मिली देत आहोत, पण NPK कन्सो हे जे द्रावण आपण करतोय तर याच्यामध्ये बनवत आहोत. आपल्याला हे जे द्रावण आहे तर ते अतिशय पॉवरफुल तिथं झालेलं पाहायला मिळणार आहे. आता सगळ्यात अगोदर आपण NPK कन्सो टाकून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, आपल्याला जे ट्रायकोगार्ड आहे तर ते ट्रायकोगार्ड टाकून घ्यायचं आहे. हे 250 ग्रॅम आपण ट्रायकोगार्ड देत आहोत. याच्यामध्ये ट्रायकोडर्मा व्हिरिडी या नावाची बुरशी असते जैविक. तर मित्रांनो, आपण ट्रायकोगार्ड इथं टाकलेलं आहे. ट्रायकोगार्ड टाकल्यानंतर आपण व्हॅमिझोन टाकत आहोत. व्हॅमिझोन आपण 50 ग्रॅम देत आहोत एका किटमध्ये. व्हॅमिझोनमध्ये एंडो आणि एक्टो मायकोरायझा आहे, जो पिकाच्या सुरुवातीच्या काळामध्ये मुळांचा विकास करून त्यांच्यासोबत सहयोग निर्माण करून आपल्या पिकाला जे अन्नद्रव्य आहे तर ते उपलब्ध करून देण्याचं काम करतात. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण जे 50 ग्रॅम इथं ह्युमिक ॲसिडयुक्त ह्युमॉल गोल्ड देत आहोत आपण, जे सुरुवातीच्या काळात आपल्या पिकाला न्यूट्रिशन अपटेक करण्यासाठी, पांढऱ्या मुळांचा विकास होण्यासाठी मदत करताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हे सगळे चारही प्रोडक्ट टाकल्यानंतर आपल्याला हे जे द्रावण आहे तर हे प्रॉपर हलून मिक्सअप करणं गरजेचं आहे. एखाद्या छोट्या काठीच्या सहाय्याने याला पूर्ण मिक्सअप करून घ्या. याचा जो कलर आहे तर तो पूर्णपणे काळ्या रंगाचा याचा कलर आता झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. तर मित्रांनो, हे द्रावण पूर्णपणे आपल्याला तयार झालेली इथं पाहायला मिळतं. याच्यानंतर एकदम सोपी प्रक्रिया आहे मित्रांनो. हा 50 लिटरचा जो टप आहे तर तो आपण घेतला होता. या टपमध्ये आपल्याला डायरेक्ट जे बेण्याचा कॅरेट असणार आहे तर तो जो बेण्याचा कॅरेट आहे तर तो आल्हादरित्या हळूच आपल्याला बुडून घ्यायचा आहे. एक नॉर्मल पूर्ण बियाण्याला जे पाणी आहे तर नॉर्मल पूर्ण बियाण्याला जे पाणी आहे तर ते लागल या हिशोबाने आपल्याला बुडून घ्यायचं आहे. बुडवल्यानंतर शेतकरी मित्रांनो, जे पाणी आहे तर ते पाण्याचा पुन्हा एकदा निचरा होण्यासाठी आपल्याला थोडं असं करणं, पाणी जे आहे आपलं द्रावणातलं तर ते खाली जाऊ देणं गरजेचं आहे, जेणेकरून पूर्ण बऱ्यापैकी 8-10 क्विंटल बियाण्याला तुम्हाला हे जे पाणी आहे तर ते पुरल या हिशोबाने आपल्याला जे पाण्याचा प्रॉपर निचरा पुन्हा एकदा कॅरेटमध्ये होऊ द्या, जेणेकरून तुमचं जे पाणी आहे तर ते वेस्टेज जाणार नाही द्रावण. तर मित्रांनो, हे जे द्रावण आहे तर याची पूर्ण जे प्रॉपर कोटिंग आहे तर आता शक्यतो अद्रकीवरती डोळ्यांनी दिसणार नाही, परंतु पाण्याची जी द्रावणाची जी कोटिंग आहे तर ते अद्रकीच्या बियाण्याला तिथं झालेली आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, याला एक 5-10 मिनिटं सुकून दिल्यानंतर आपल्याला डायरेक्ट जी बियाण्याची जी लागवड आहे तर ती आपल्या शेतामध्ये करायची. आता हे जे बियाणं आहे अद्रकीचं तर या पूर्ण बियाण्याला जी प्रक्रिया आहे तर ती करून घेतलेली आहे. पूर्ण प्रॉपर बेडवरती जो गादी आपण ज्याला तयार करणं म्हणतो तर प्रॉपर बेण्याची गादी तयार झालेली आहे आणि आता माती लावायचं काम आपल्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये इथं सुरू आहे. तर शेतकरी मित्रांनो, यावर्षी आवर्जून हळद किंवा अद्रक या पिकाच्या बेण्याला तिथं बेणे प्रक्रिया करून घ्या आणि सुरुवातीच्या काळामध्ये आपल्या हळद अद्रक पिकाला ज्या महत्त्वाच्या मर रोगाच्या वगैरे समस्या येतात तर त्या समस्येपासून सुटकारा मिळवा. मित्रांनो, या किटच्या अधिक माहितीसाठी जो स्क्रीनवरती नंबर दिसतोय त्याच्यावरती तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करून अधिक माहिती घेऊ शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून इतर शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला हा व्हिडिओ शेअर करा. तोपर्यंत राम राम.